Firang season 2, लेखिका Gauri Patwardhan, भाग चौथं. हॅलो. अबीरने अर्ध्या रिंगमध्ये फोन उचलला. हाय. त्याच्याशी काय आणि कसं बोलायचं हे मीराचं अजूनही ठरलं नव्हतं. त्यात तो इतक्या पटकन फोन उचलेल असं तिला वाटलं नव्हतं. त्यामुळे ती 2 सेकंद काहीच बोलली नाही. पण अबीरने तिला त्या चमत्कारिक सिच्युएशनमधून सोडवलं. तो जणू काही घडलेलंच नाही अशा थाटात तिच्याशी बोलायला लागला. बोल भवाने, कशी आहेस? मी मस्त, तू कसा आहेस? मीरा अजूनही जराशी अवघडूनच बोलत होती. मी काय, जसा आहे तसाच आहे. परफेक्ट. परफेक्शन को इम्प्रूव्ह नाही कर सकते बडा. हा, आणि नाही का काही? अबीरच्या नेहमीच्या डायलॉगवर मीराची नेहमीची रिॲक्शन आपोआपच आली. ढेरी सुटली ती कमी कर आधी, परफेक्ट म्हणे. आ हा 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 हा, तुझ्याकडून लायकी काढून घेतल्यावर किती नॉर्मल वाटतं, तुला माहित नाहीये का? वाटायलाच पाहिजे, कारण तुझी खरी लायकी फक्त मलाच माहिती आहे, त्यामुळे ती फक्त मीच परफेक्ट काढू शकते. मी तिथे नाही तर तुला त्रास होत असेल ना फार? अबीर अजूनही चेष्टेच्याच मूडमध्ये बोलत होता, पण मीराच्या मनातल्या गिल्टमुळे ती एकदम गंभीर झाली आणि म्हणाली, हा म्हणजे थोडा होतो, पण I can manage. मला का फार त्रास होईल? का म्हणजे? मी तिथे नाही तर तू असं हिडीस फिडीस कोणाला करणार? हा ते होय. मीरा परत रिलॅक्स झाली. रस्त्यात सापडतात कोणी ना कोणी चुतीये. नाही पण तरी तुझ्या ढेरीवरून तुझी इज्जत काढण्याचा आनंद त्यात मिळत नाही. मीराने क्षणभर पॉज घेतला आणि म्हणाली, मी काय म्हणते तुला, तू भांडायला तरी ये ना नाशिकला. येईन ना. अबीरने आवाजातली एक्साइटमेंट कशी बशी लपवली. तुमचं बाकी काय चालू आहे? लिहिणेबल? लिहिणेबल काय चालू आहे, जमेल तसं. अश्विन आणि समीर पाट्या टाकतात आणि मधून मधून माझ्या नावाने शिमगा करतात. हा, म्हणजे सगळं नेहमीसारखं चालू आहे. हो, मायनस you. Meera न राहून म्हणालीच. अबीरशी असं बोलणं किती छान होतं. त्याला काय वाटेल याचा विचार करण्याची गरज नव्हती.
Sample complete. Ready to continue?